रोग येऊ नये यासाठी जर चांगली काळजी घेतली तर अशा प्रकारचं नुकसान आपलं होणार नाही. कारण ह्या होलमध्ये एक पूर्ण होल भरूपर्यंत याच्यामध्ये ओतायचं आहे. तर साधारणतः नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण आज आपल्या एक दोन वर्षांच्या नारळाच्या प्लॉटमध्ये आहोत. मित्रांनो, यावर्षी सामान्य तुलनेमध्ये आमच्याकडे जास्तीचा पाऊस झाला आणि पावसानंतर काही गोष्टी, काही नवीन समस्या या जास्तीच्या पावसामुळे आपल्या नारळामध्ये उद्भवल्या, त्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओज जे शेतीविषयक माहितीपर बनवत असतो आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. आपण जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पहिली जी समस्या उद्भवली ते आपण आपल्या बाजूला जे झाड आहे तेच पाहू शकता आपण. तर त्याच्यावरती काय झालं आहे, कुठल्या तरी बुरशीचा त्याच्या मुळांवरती अटॅक झाला आहे आणि अशी तीन झाडं आमच्याकडे झाली होती. तर तीनपैकी दोन झाडं चांगली सुधारलीत आणि याची आणखी ट्रीटमेंट चालू आहे. आपण साधारणतः पाऊस संपल्यानंतर एक आपले मित्र बुरशी जसं की ट्रायकोडर्मासारख्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये देत असतो, पण त्याच्याने काही गोष्टी यंदा यावर्षी कव्हर झाल्या नाही आणि आपल्याला जे रासायनिक बुरशीनाशक आहेत त्यांचाही थोडासा आधार घ्यावा लागला. पण याच्या आधी असं करता करायची गरज पडत नव्हती, पण यावर्षी प्रामुख्याने या गोष्टींची आम्हाला गरज पडली. तर मित्रांनो, सामान्यतः एक आत्ता आपण लक्षात ठेवायला पाहिजे इथून पुढे, कारण आपल्याला ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची अडचण येते त्यावेळेस आपण म्हणजे त्याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर यावर्षी आपल्याला प्रॉब्लेम आला होता ह्या झाडांच्या बाबतीमध्ये. असे मला जवळजवळ साधारणतः एक दहा एक मागच्या एक महिन्यामध्ये दहा एक फोन आले की आमच्या नारळामध्ये अचानक एक चार दोन नारळ पिवळी पडायला लागलीत आणि त्यांना म्हणजे विल्ट, हा विल्टच विल्टचा प्रकार आहे, मूळ मूळकूज आपण जो म्हणतो किंवा मर रोग जो आपण म्हणतो त्याचाच प्रकार आहे हा. याची मुळं मी पाहिलीत, ते काळी पडलीत, त्याची वाढ थांबलेली आहे आणि बुरशी त्याच्यावरती अशी बुरशीचा एक प्रकोप झाल्यासारखा एक प्रकार प्रकार वाटतोय. तर त्याच्यासाठी आपण एक याला ट्रीटमेंट देणार आहोत, कारण सगळ्या नारळांना तर देणंच आहे, पण असं जे झालेलं नारळ असेल याच्यावरती जे जास्त अटॅक झाला असेल त्यासाठी आपण विशेष ट्रीटमेंट आपण द्यायची आहे, तर ती आपण प्रत्यक्षात पाहूयात आम्ही. मित्रांनो, मी म्हणल्याप्रमाणे तुम्ही हे पाहू शकता, हे आमचं जे झाड आहे ज्याला थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर त्याची पानं जे वाळली होती खाली आम्ही तोडून काढली आणि झाड पण पिवळं पडलंय. तर त्यासाठी आम्ही एक ट्रीटमेंट आता सध्या आपण करतो, जी रिपीट आपण करत असतो. कार्बनडेझिम जो घटक आहे, जो बुरशीनाशकाचं काम करत असतो, आंतरप्रवाही बुरशीनाशकाचं, तर तो आपण यांना देत असतो. तर मित्रांनो, यासाठी करायचं आहे काय हे लक्षात ठेवा. ही अशी एक रॉड आपल्याला त्याच्यासाठी आवश्यकता आहे. दीड फुटावरती नारळाचं जे खोड आहे त्यापासून दीड साधारण दीड फुटाच्या पुढेच एक होल घ्यायचा आपल्याला याच्या साह्याने, साधारणतः एक अर्धा फुटाच्या याच्याने. आपण हे ऑलरेडी घेऊन ठेवलेलं आहे, आपण याला आधीच करत असतो. तर त्याच्यामध्ये ते होल घेऊन असे चार बाजूंनी चार ठिकाणी करू शकता. जर जास्तीचं वाटत असेल तर आठ ठिकाणी पण करू शकता. आणि हे जे आपण सोल्युशन हे बनवलंय साधारणतः हे ह्या होलमध्ये एक पूर्ण होल भरूपर्यंत याच्यामध्ये ओतायचं आहे. आता साधारणतः ही हे आहे, हे होल कशामुळे मित्रांनो, हे खाली हे कशामुळे, जर आपण जमिनीवरती याला सोडलं, जमिनीवरती ओतलं तर ते इकडे तिकडे पांगून जाण्याची शक्यता असते आणि नारळाची मुळं ही सर्व ठिकाणी असतात, तर ती पांगून गेली वरच्या थरामध्ये ते जाईल. जर असं आपण केलं तर ते मुळांच्या अगदी जवळ जाईल आणि मुळा मुळं जे साधारणतः आहेत ते मुळं याचे शोषण करतील. आणि हे आंतरप्रवाही आहे, जर हे सिस्टमिक आपण म्हणतो त्याला, तर ते आतमध्ये जाऊन झाडाच्या आतमध्ये जरी काही फंगसचा प्रॉब्लेम असेल किंवा मुळांच्या बाब बाबतीमध्ये असेल तर ते त्याच्यामध्ये काम करतं आणि त्याच्या जे त्याच्यामध्ये बुरशीचा जो परिणाम होतोय. आता साधारणतः हे तुम्ही पाहू शकता, हे इथे पण आहे, आपण याला इकडे पण घेतलेला आहे होल, या पण बाजूला आहे, या पण बाजूला आहे. म्हणजे आपण मी याला चार ठिकाणी हे देण्याचं हे करत आहे. आणि हे आपलं जे सोल्युशन आहे साधारणतः हे पूर्ण एक एक एका वेळा जाणार नाही. हे होलमधलं जे पाणी आहे जे खाली हे झाल्यानंतर पूर्ण आटून गेल्यानंतर परत हे सोल्युशन त्याच्यामध्ये देत राहायचं. ते दोन वेळा जर केलं आपण साधारण तेवढं सोल्युशन याच्यामध्ये जाईल. मित्रांनो हे दरवर्षी म्हणजे मागच्या इथून इथून मागचा जो अनुभव होता माझा तर त्याच्यामध्ये मला पहिल्यांदाच हे फेस करायला लागते, कारण एक जास्तीचा पाऊस आणि जमिनीने जास्त ओलावा पकडला होता, त्यामुळे हे असा प्रकार झाला आहे. साधारणतः आपण लक्षात ठेवायचं याच्यानंतर, किंवा मी लक्षात ठेवायला पाहिजे की पाऊस संपल्यानंतर पाऊस संपल्यानंतर आपण याला जे बुरशीजन्य ज्या मुळांना बुरशीजन्य रोग होतात त्याच्या येऊच नाहीत, त्याचं प्रिव्हेंट म्हणून आपण साधारणतः अशा प्रकारची मुळांवरती काम करणारे बुरशीनाशकं किंवा जैविक बुरशीनाशकं ट्रायकोडर्मासारखी जी आहेत ती यांना ड्रीपद्वारे का होईना आधी द्यायला पाहिजेत. कारण कधी आपण रोग येऊ नये यासाठी जर चांगली काळजी घेतली तर अशा प्रकारचं नुकसान आपलं होणार नाही. कारण माझी बाजूची नारळाची झाडं तुम्ही पाहू शकता, त्यांची साईज वगैरे, आणि हा बिचारा मरणाच्या अवस्थेमध्ये उभा आहे. आपण याला प्रयत्न करतोय पूर्ण वेळ की ह्याचं जे आहे त्याची ट्रीटमेंट करतोय की त्याने ते व्यवस्थित व्हावं, पण आपण हे होऊच नये यासाठी जर आपण प्रयत्न करत राहिलो, कारण मी हे पहिल्यांदा फेस करतो, हे दरवर्षी असं होत नाही, पहिल्यांदा होतंय आणि त्याला आपण ट्रीटमेंट करून सुधारण्याचा एक प्रयत्न मित्रांनो सुरू आहे. मित्रांनो अशा प्रकारे एकंदरीत आपण आपल्याकडे जर हा असा नारळांना प्रॉब्लेम झाला असेल तर त्याच्यावरती एकंदरीत तुम्ही ट्रीटमेंट करू शकता, कारण सर्व नारळांना याची गरज नाही. जर जास्तीचं ज्याच्या काही गोष्टींचा प्रकोप याच्यावरती बुरशीचा झाला असेल तर त्यासाठी ही विशेष ट्रीटमेंट आपण याला केलेली आहे. आम्ही बाकीच्या तीनही नारळांना ही केली होती, त्यांचं ते सुधारलेत पूर्ण, पण हा जो आहे याची सुधारणा आणखी काही होत नाही, त्याच्यामुळे याची ट्रीटमेंट आणखी कंटिन्युअस आणि हे महिन्या महिन्यांना आम्ही रिपीट करतोय, कारण त्याचं जोपर्यंत त्याला व्यवस्थित तो होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती ही ट्रीटमेंट आपण चालू ठेवायची. मित्रांनो धन्यवाद.